Idea video इयत्ता पहिलीत जाणाऱ्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील अक्षर कार्डवर वस्तू ठेवण्याची क्रियाकृती तसेच बिंदूवर पेन्सिल फिरवून पानांच्या जोड्या लावण्याची वर्कशीट याबद्दल तुमचे अनुभव नक्की सांगा. आता सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून फोटो काढूया. आता असावा सुंदर चॉकलेटचा बंगला बालगीत पाहू, ऐकू आणि घरी जाऊन मुलांसोबत घेऊ.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचं दार, शेपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल खार, शेपटीच्या झुपक्यानं झाडून जाईल खार, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छातार, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छातार, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चांदीच्या झाडामाग चांदोबा राहतो, चांदीच्या झाडामाग चांदोबा राहतो, छोट्याशा फुलाशी लपाछपी खेळतो, लपाछपी खेळतो. उंच उंच झोक्याचा खेळ रंगला, उंच उंच झोक्याचा खेळ रंगला, मैनेचा पिंजरा वर टांगला, मैनेचा पिंजरा वर टांगला. किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चमचमता चांगला, चमचमता चांगला, चमचमता चांगला.
आमच्या पहिल्या क्रियाकृतीचे नाव आहे पहा आणि चर्चा करा. आसपासच्या वस्तूंचा वापर वेगळ्या पद्धतीने केल्यास काहीतरी नवीन निर्माण केल्याचा आनंद होतो. तसेच या कृतींद्वारे मुलांच्या बोटांची पकड, डोळे व बोटांचा समन्वय चांगल्या प्रकारे होतो. या व्हिडिओत आपण रंग, कापूस, स्पंज, बोटे यांचा वापर करून तयार केलेली सुंदर कलाकृती पाहू शकतो. ह्या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो याबद्दल सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे मिळून काही करू. विविध रंगांच्या मदतीने आपल्या आवडीची रांगोळी काढून एकमेकांना दाखवू. ज्या पालकांना रांगोळी काढण्यात अडचणी येत असतील त्यांना मदत करू. ज्या पालकांनी सुंदर रांगोळी काढली आहे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत कृती करू. कागदाचे चौकोनी तुकडे करून त्यावर वेगवेगळी अक्षरे लिहून कार्डे तयार करा आणि त्यावर प्रत्येक अक्षर लिहा. डब्यात सगळी कार्डे एकत्र करा. दोन कार्डे उचलून त्यापासून कोणता शब्द तयार होतो हे मुलांना विचारा. हा खेळ खेळत राहा. गरज पडल्यास मुलांना मदत करा. तसेच तुम्हाला दिलेली चित्र मोजून अंक लिहिण्याची वर्कशीट मुलांसोबत घरी पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलांना आनंद झाला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.